नमस्कार. आपण ऐकतोय डॉक्टर सौ अनुराधा सुधीर कुलकर्णी लिखित अमृतमयी ज्ञानेश्वरी, श्री ज्ञानेश्वरीचा रसास्वाद. आजचं आपलं प्रकरण चाललं आहे तिसावं, भाग्यवंत अर्जुन. जिथे पाहावे तिथे भगवान श्रीकृष्ण भरलेले आहेत. ही अंतरात्म्याला पटलेली साक्ष खरंच साक्ष स अधिक अक्ष अशी व्हावी, म्हणजेच भगवंतांचं विश्वरूप याची देही याची डोळा बघायला मिळावं अशी लोकविलक्षण इच्छा अर्जुनाला झाली. तीनशे एकतीसाव्या ओवीत ते म्हणतायत, म्हणे हेची हृदया आतुली प्रतिती, बाहेरी अवतरो का डोळ्यांप्रती, इये आरतीचा पाऊली होती उठती जाहली. अर्जुन स्वतःशीच म्हणू लागलाय की माझ्या अंतःकरणातील अनुभव माझ्या बाह्य चक्षूंना दिसावा अशी तीव्र इच्छेने बुद्धीत उचल घेतलेली आहे. परमात्म्याच्या सर्वात्मकतेची जाणीव अंतरात्म्याला शांत करते, तर तर त्या सर्वेश्वराचं साक्षात दर्शन मनोबुद्धीला थक्क करतं. म्हणून विश्वरूप दर्शन योगाच्या अध्यायात शांत रसाच्या घरी अद्भुत रस पाहुणचारास आलेला आहे असं जिव्हाळ्याचं वर्णन श्री ज्ञानेश्वर करतात. पण या अध्यायात फक्त शांत आणि अद्भुत रसच आहेत असं नाही आहे. इतरही साहित्य रसांनी तिथे हजेरी लावलेलीच आहे. त्यांची दखल घेताना श्री ज्ञानेश्वर म्हणतायत, अध्याय अकराव्यातली तिसरी ओवी आहे, अहो वधूवरांची ये मिळणी, जैशी वराडियांही लुगडी लेणी, तैसे देशीयेची सोकासनी मिरविले रस. म्हणजे लग्नात वधूवरांसाठी वस्त्रालंकारांची खैरात असतेच, पण इतर वराडी मंडळींनाही लुगडी लेणी घेतली जातात. तसं या अध्यायात शांत आणि अद्भुत रसांच्या बरोबर बाकीचे रसही मराठीच्या भाषेत पालखीत नटून थटून बसलेले आहेत. गीतार्थ रूप गुप्त सरस्वतीला प्रकट करणाऱ्या साहित्य रसांच्या संगमात सुस्नात होण्यासाठी सद्गुरू श्री निवृत्तीनाथांनी संस्कृत भाषेचे कठीण किनारे फोडून मराठी शब्दरूपी पायऱ्यांचा घाट बांधलाय. अशा वर्णनाचा मुजरा गुरुनाथांना करून श्री ज्ञानेश्वर दहाव्या ओळीत म्हणतायत, म्हणोनी भलतेणे एथ सद्भावे न्हावे, प्रयाग माधव विश्वरूपे पहावे, येतुलेनी संसारासी द्यावे तिलोदक. म्हणजे कोणीही इथे येऊन गीता प्रयाग तीर्थावर श्रद्धा सद्भावाने स्नान करावं आणि माधवाचं विश्वरूप अनुभवावं. त्यामुळे लाभलेल्या पुण्याईच्या बळावर संसार आसक्तीला तिलांजलीच द्यावी. कृष्णप्रीतीचं राज्य मिळालेला अर्जुन सुदैवींचा राजा आहे हे खरं आहे, पण आज गीता मराठीत अवतरल्यामुळे इथे कुणाही अभ्यासकाला गीतार्थाचा सुकाळच झालेला आहे. आता यानंतर ज्ञानेश्वर आपल्या व्याख्यानाकडे नीट लक्ष द्यावं यासाठी श्रोत्यांना गोड विनंती करतात. एकोणीस आणि विसाव्या ओवीत, हे सारस्वताचे गोड तुम्हीची लाविले जी झाड, तरी आता अवधाने मृतवाड सिंपोनी कीजे. मग हे रसभाव फुली फुलेल, नानार्थ फळभारे फळा येईल, तुमचेनी धर्मे होईल सुरवाडू जगा. माझ्या गीता भावार्थरूपी साहित्याचं सुंदर झाड तुम्ही लावलेलं आहे, तेव्हा आता आपल्या अवधानरूपी अमृताची शिंपण करून त्याला मोठं करावं. मग हे झाड नाना रसभावांच्या फुलांनी बहरून येईल, त्याला अनेकार्थरूपी फळं येतील. तुमच्या या श्रोतृधर्मामुळे जगाला बहुमोल साहित्य निर्मितीचा सुकाळच होईल. श्रोत्यांनी वक्त्याच्या वक्तव्यात रस घेतला तरच ते वक्तव्य अधिकच रसपूर्ण होतं. वाङ्मय निर्मितीतून ज्ञानाच्या विविध शाखांची अभिवृद्धी होऊन जगत कल्याण साधतं. हे सर्व श्रोत्यांच्या औत्सुक्यपूर्ण अवधान आणि जिव्हाळ्याचे प्रोत्साहन देण्याच्या धर्मामुळेच घडेल. या श्री ज्ञानेश्वरांच्या प्रेममय उद्गारांनी श्रोते संतुष्ट न झाले तरच नवल आहे. सर्व दृश्य जगत मुळात भगवंतांचंच रूप आहे. ही प्रतीती डोळ्यांना प्रत्यक्ष दिसावी ही अनिवार्य लालसा अर्जुनाच्या मनात जरी उत्पन्न झाली तरी त्याबद्दल भगवंतांना कसं सांगावं ही भीड त्याला पडली आहे, असं श्री ज्ञानेश्वर वर्णन करतायत. अर्जुनाच्या मनात येतं की माझी आणि श्रीहरीची जरी कितीही सलगी असली तरी मी लक्ष्मी मातेपेक्षा त्यांच्या जवळचा आहे का? तिनेही असं विचारण्याचं धाडस केलेलं नाही आहे. सनकादिक, गोकुळचे आप्तस्वकीय यांनी सुद्धा ही उठाठेव केलेली नाही आहे, मग मी कशी करू बरं? बरं करू नये म्हटलं तर त्या वाचून राहत नाही आहे. तेव्हा आता देवाची मर्जी बघून हळूच विचारून तरी बघूयात. ज्ञानेश्वर म्हणतायत की अर्जुनाचं देवाजवळचं मागणं मोठं खुबीदार होतं. त्यांनी अशा शब्दांनी विचारलेलं आहे की भगवंतांनी लगेचच तयारच व्हावं.
श्री ज्ञानेश्वर अर्जुनाचे बोल रंगवून सांगतायत की देवा, तुझा जो आत्तापर्यंत माझ्यावर अनुग्रह झालाय ना, त्यामुळे माझा मोह निःशेष नाहीसा झाला. नाही तर मी, एकोणसाठावी ओवी आहे, नाथिले आपण पा एक मानिले आणि नवतया नाम गोत्र ठेविले, थोर पिसे होते लागले परी राखिले तुम्ही. वास्तविक मी कोणी एक नसताना नाहक स्वतःला अर्जुन म्हणून मानले आणि जे नव्हतंच त्यांना गोत्र असं नाव ठेवलं. खरंच देवा, मला मोठं वेड लागलं होतं, पण तुम्हीच मला वाचवलं. अर्जुन म्हणतोय, हे कमलपत्राक्षा, तुझा कृपाप्रसाद मिळाल्यावर माझा मोह कसा बरं राहणार? मायेच्या पडद्यामुळे मला जे तुझं खरं स्वरूप आकलनात येत नव्हतं ते तू स्वतःच तो पडदा दूर सारून मला दाखवून दिलंयस. त्यामुळे माझी अनुभवाची दृष्टी तृप्त तर झालीच आहे, पण डोळे मात्र तुझं ते रूप बघण्यासाठी उत्कंठित झालं आहे. हां, आता तुला जर वाटत असेल की मी ते रूप बघण्यास पात्र आहे तरच ते दाखव बरं का, नाही तर बहिऱ्यासमोर मधुर आलाप काढून त्याचा काय उपयोग आहे? देवा, तू असा दाता आहेस की समोरचा शत्रू की मित्र, पात्र की अपात्र काहीही पाहत नाहीस. शिवाय साऱ्या जगाची भूक भागवणारी कामधेनू स्वतःच्या पाडसाला भुकेलं ठेवणार का रे? तेव्हा माझी विश्वरूप बघण्याची पात्रता जर नसेल तर ती पात्रता तू मला दे. असं अर्जुनाचं अर्जयुक्त भाषण ऐकून देवांनाही काही राहावे ना, म्हणून ते एकशे बाराव्या ओवीत म्हणतायत, ऐसी ठाये ठावो विनंती जव करू सरला सुभद्रापती, तव तया षडगुण चक्रवर्ती साहवे चीना. अशा रीतीने मनाचा ठाव घेणारी विनंती अर्जुन करायला लागलाय. तेव्हा यश, श्री, औदार्य, ज्ञान, वैराग्य, ऐश्वर्य या सहा दैवी गुणांचा सार्वभौम राजा जो श्रीकृष्ण, याला ती सहन होईना. आणि मग पूर्ण चंद्राला पाहून समुद्राला जशी भरती येते तसंच अर्जुनाच्या विनवणीने भगवंतांना प्रेमाचं भरतं आलेलं आहे. आणि मग ते उत्साहाने सांगायला लागले की अर्जुना, पहा पहा, ही माझी अनंत स्वरूप बघ. असं म्हणून भगवंतांनी आपलं सारं योग वैभव एकदम खुलं केलं. परी हा हे देखेल की नाही, ऐसी सेची न करी काही, एकसरा म्हणतसे पाही स्नेहा तूर. एकशे बावीसावी ही ओवी आहे. पण भगवंत अर्जुनाच्या प्रेमाने इतके उतावीळ झाले आहेत की अर्जुन हे पाहू शकेल की नाही हेही त्यांनी लक्षात घेतलं नाही. त्याच्यावरल्या प्रेमाने आतुर होऊन त्याला पहा पहा असं सारखं म्हणायला लागले, असं श्री ज्ञानेश्वर वर्णन करतायत.
अशा प्रकारे गीतार्थाचा मनोरम विस्तार करणाऱ्या श्री ज्ञानेश्वरांनी आपल्यासाठीही साहित्य रत्नांचा खजिनाच खुला केलेला आहे. आता पुढच्या अध्यायात आपण तोही ऐकणार आहोत, पण आत्ता आपण हा भाग इथे संपवणार आहोत. श्री ज्ञानेश्वर महाराज की जय.